आज एक खूप सेन्सिटिव्ह विषय मला तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करायचा आहे की काही सेकंदांची चुकी आपल्याला जीवघेणी ठरू शकते. माझ्या घरामध्ये माझ्या एका रिलेटिव्हसोबत एक खूप भयानक प्रकार सध्या घडला आणि हाच प्रकार 2 महिन्यांपूर्वी माझ्या एका मित्राने देखील माझ्यासोबत शेअर केला होता. त्यामुळे आज मला आवर्जून हे सगळं तुम्हासोबत शेअर करावं असं वाटतं, कारण तुमच्यापैकी कोणाला जर असा कॉल आला तर तुम्ही त्याचे बळी पडू नका. काही दिवसांपूर्वी माझ्या एका चुलत भावाला एक कॉल आला. तो ऑफिसमध्ये होता. व्हॉट्सअप कॉल आला तर त्याने बघितलं एका सुंदर मुलीचा DP होता व्हॉट्सअपला. त्याने कॉल रिसीव्ह केला तर त्याला काही आवाज आला नाही. त्याने कॉल डिस्कनेक्ट केला. तर त्यानंतर व्हिडिओ कॉल आला. त्याने नॉर्मल कॉल रिसीव्ह केला, हॅलो हॅलो हॅलो. समोरून काही रिस्पॉन्स नाही, ब्लॅकआउट होता सगळा. तो तिथून थोडं साईडला गेला की हॅलो. नॉर्मली आपण युजली असंच करतो की फोन आल्यानंतर एका जागेवर जर दिसत नसेल, आवाज येत नसेल तर आपण जागा बदलून साईडला जातो. त्यांनी 2-3 पोज चेंज केले हॅलो हॅलो करत, पण समोरून काहीच रिस्पॉन्स नव्हता. त्याने कॉल डिस्कनेक्ट केला. Then त्याने त्याच्या कामाची सुरुवात केली. मध्ये हार्डली 10-15 मिनटं गेले असतील आणि त्याच नंबरवरून त्याला व्हॉट्सअप मेसेज आला की हाय. ह्याने रिप्लाय केला, हॅलो हुज दिस. तर समोरून सांगितलं गेलं की I have surprise for you. त्याने म्हटलं मी नाही ओळखलं तुम्हाला, कोण बोलताय तुम्ही? तर नंतर एक समोरून व्हिडिओ क्लिप पाठवली गेली आणि ती व्हिडिओ क्लिप इतकी भयानक होती की याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने जे काही सेकंदांसाठी जो व्हिडिओ कॉल रिसीव्ह केला होता तेव्हा त्याचं ते स्क्रीन कॅप्चर केलं गेलं आणि ते एडिट करून, थोडं मॉफ करून, थोडा स्पीड कमी करून तो व्हिडिओ मोठा केला गेला जो काही सेकंदांचा होता, आणि त्याचा व्हिडिओ छोट्या विंडोमध्ये जोडून खाली एक मोठी व्हिडिओ जोडली गेली ज्याच्यामध्ये काही अश्लील स्त्रिया त्या व्हिडिओमध्ये दाखवल्या गेल्या होत्या. हे सगळं बघून तो इतका घाबरला की त्याला काही सुचेच ना. त्यानंतर समोरून फोन आला की ही व्हिडिओ आम्ही तुमच्या कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये शेअर करू, तुम्हाला जर असं वाटत असेल की असं नाही व्हावं तर तुम्ही आम्हाला हवी असलेली पैशांची पूर्तता करा. ह्याने थोडं लाईटली घेतलं, अरे माझे कॉन्टॅक्ट डिटेल्स ह्या पर्सन म्हणजे थर्ड पर्सनकडे कसे जाणार ना. तो म्हणाले की मी काही पैसे वगैरे देणार नाही, काय करायचं ते करा. त्यानंतर त्यांनी ह्याच्या 2 मित्रांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स याला शेअर केले. हा घाबरला की माझ्या मित्रांचे नंबर यांच्याकडे कसे, तरीसुद्धा ह्यांनी पैसे देण्यासाठी टाळाटाळ केली आणि ह्याचा तो व्हिडिओ त्याच्या त्या 2 मित्रांना पाठवला गेला. आणि जेव्हा समोरून ह्याला मित्रांचे कॉल आले की आम्हाला असा असा व्हिडिओ तुझ्याबद्दल आलाय, त्यानंतर हा पुरता खचला. त्यानंतर ह्यांनी त्यांना असलेली पैशाची अमाऊंट देऊ केली. 10,000 दिले, परत 2 दिवसांनी 15,000 दिले, पुन्हा 10,000 रुपये दिले. असं करून करून जवळजवळ त्यांनी 80-90 हजार रुपये त्या समोरच्या व्यक्तीला दिले. कारण की नंतर त्यांनी काय केलं होतं की याच्या बायकोचा, याच्या भावाचा, ह्याच्या काकांचा हे जे काही कॉन्टॅक्ट जे त्याच्या फोनमध्ये होते हे त्याला शेअर केले होते. आणि साहजिकच आहे, आपल्या समाजामध्ये सत्य काय हे कोणी जाणून घेत नाही, पण अफवांवर विश्वास ठेवून चर्चा खूप केल्या जातात. आणि आपण कोणी मिडल क्लास असू दे, हाय क्लास असू दे, जो तो आपल्या इज्जतीला जपतो, त्यामुळे माझी इज्जत जाऊ नये असं प्रत्येकालाच वाटतं आणि त्यालाही वाटलं, त्यात त्याचं काही चुकलं नाही. पण त्यांनी पोलीस स्टेशनला जायला हवं होतं, जे की त्याने नाही केलं. आणि त्याने ठरवलं की आत्महत्या करायची. तो घरातून निघून गेला.
पण म्हणतात ना की त्याच्या 3 महिन्याच्या मुलीचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोर आला आणि त्याची हिंमत नाही झाली. त्याने देवाचं नाव घेतलं. त्या क्षणाला त्याला आठवण आली की आपण आपल्या छोट्या बहिणीसोबत हा किस्सा शेअर करावा. त्याने छोट्या बहिणीला फोन केला की असं असं झालंय, तर मी आत्महत्या करायला आलोय, माझी हिंमत खरं तर होत नाहीये, पण आज माझ्याकडे पैसे नाही आहेत द्यायला आणि मी दिले नाही तर समोरची व्यक्ती ते व्हिडिओ आपल्या फॅमिलीमध्ये शेअर करेल आणि आज तू माझ्यावर विश्वास ठेवशील पण फॅमिलीतली प्रत्येक व्यक्ती विश्वास ठेवेलच असं नाही, कारण की ती व्हिडिओ अतिशय घाणेरडी होती. त्यामुळे मग बहिणीने त्याला सांगितलं तू खचून जाऊ नको, तू आत्ताच्या आत्ता तुझा फोन स्विच ऑफ कर, मी तिथे येते. ही तिथे गेली, तिने त्याला समजावलं, घरी घेऊन आले. त्यानंतर त्याचा नंबर बंद केला आणि यांनी पोलिसात तक्रार केली. सेम घटना हल्ली खूप लोकांसोबत घडतीये, त्यामुळे तुम्हालाही यापुढे जर असा व्हॉट्सअप कॉल आला तर रिसीव्ह करू नका आणि जर रिसीव्ह केला तर कॅमेऱ्यावर बोट ठेवा, जेणेकरून तुमचा फेस समोर दिसणार नाही. आणि जरी दिसला आणि समोरून पैशांची डिमांड आली किंवा असं काही भयानक तुमच्यासोबत घडलं तर सगळ्यात आधी तुमचा मोबाईल स्विच ऑफ करून पोलीस स्टेशन गाठा, कारण की ह्या सगळ्यांवर आपण पुढे काहीच करू शकत नाही. समोरची व्यक्ती ब्लॅकमेल करत राहणार आणि आपण त्याची पूर्तता करत राहणार. त्याच्यापेक्षा पोलीस यामध्ये काहीतरी मध्यस्थी करून आपल्याला नक्कीच मदत करतील. त्यामुळे असं काही झालं ते घाबरून जाऊ नका, काळजी घ्या. धन्यवाद.